नमस्कार, पाहू शकता कार्तिक यात्रे, कार्तिक शुद्ध एकादशी निमित्त पंढरपूर येथे भरलेल्या खिल्लार जनावरांच्या बाजारामध्ये आपण आहात आणि पाहू शकता मोठ्या मापाचे जातीवंत शेती कामाचे बैल आहेत. पाहू शकता किती जाते, दोन्ही जुळलेले आहेत, बडाव आहेत, शेती कामाला सर्व चालतायत. पाहू शकता बडाव आहेत, जुळलेले शेती कामाला सर्व चालतात. कोणत्या गावचे आहेत? मांडवे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहू शकता. मालकाचं नाव पत्ता?
गणेश तानाजी पालवे, मांडवे.
Mobile number?
9922 045070.
9922 काय किंमत सांगितली जोडीची? 2,40,000. व्यवहारात कमी जास्त होतील? होतील. पाहू शकता मोठ्या मापाची ताकदीची जोड आहे, खात्रीशीर आणि धिप्पाड मजबूत शरीरयष्टीचे आहेत. पाहू शकता मान, खटाव, फलटण, आटपाडी, जत या भागामध्ये चालणारे बैल आहेत. पंढरपूर काळ्या रानामध्ये किंवा करलाच्या माळाच्या रानामध्ये जबरदस्त ताकदीचे बैल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता छोटासा खोंड आहे, छान आहे. मला कोणाचं खोंड आहे? वय काय? 18 महिने, 11 महिने. काय किंमत सांगताय?
60,000.
60,000. कुठल्या वळूची पैदास आहे?
जे आपण इंजेक्शनवरच आहे.
इंजेक्शन हाऊस आहे. आपलं नाव पत्ता सांगा.
विजय भागवत होळकर.
गाव?
होळे, पंढरपूर तालुका.
Mobile number?
830 804 0130.
व्यवहारात कमी जास्त होतील?
थोडी होतील.
थोडे होतील. ठीक आहे, धन्यवाद. पाहू शकता चित्रा कोसा खिल्लार आहेत शेती कामाचे. पाहू शकता कशा प्रकारचे बैल आहेत, मोठ्या मापाचे आहेत, वळू क्षेत्रात चालणारे सुद्धा आहेत. चित्रा कोसा आहेत, चौकाला मजबूत रुंद आहेत, गळवण कमी आहे. पाहू शकता. मला शेती कामाचे आहेत का वळू क्षेत्रातले आहेत?
शेती कामाचे.
शेती कामाचे. किती जाते आहेत?
सायदा ते.
काय किंमत सांगताय जोडीची?
जोडी 3.5.
3.5 लाख. व्यवहारात कमी जास्त होतील?
होईल.
कुठल्या कुठल्या कामाला वापरलेत?
दोन्ही कामाला, शेतीला बी, गायांना बी.
आपलं नाव पत्ता सांगा.
आनंद आनंद ताजनाथ बनगर.
हा.
गाव आडेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9970636343.
Okay, धन्यवाद. मला पाहू शकता अशा प्रकारची चित्रकोसा खिल्लार जोड आहे.
व्यवहारात कमी जास्त होतील. मालकांनी व्यापाऱ्यांना 2 लाख सांगितले, आपल्याला 3.5 लाख सांगितले. असा फरक होत असतो. प्रत्यक्ष येऊन शहानिशा करून कुठली वस्तू घ्या. पाहू शकता चित्रा कोसा खिल्लार, जबरदस्त गरम रक्ताचा चप्पल चालक. किती दाते?
कसं आहे दाताला?
2 दात. काय किंमत सांगताय? काय किंमत सांगितली? 1.25 लाख. मालकाचं नाव पत्ता सांगा. अनंता बंडकर, गाव आडेगाव. पाहू शकता आडेगावचं आहे. ज्यांना कोणाला हवा असेल दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता खोंड कसं आहे, खोंड पाहू शकता. याचं वय काय आहे? 1.5 वर्षाच्या आसपास वाटतंय. काय किंमत सांगितली? 1 लाख. मोबाईल नंबर सांगा. 9975 2275 11. पाहू शकता आडेगाव बंडकर यांची दावण आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता खोंड चांगला आहे, गरम रक्ताचा, मजबूत आहे, चपळ चालक आहे. पाहू शकता इथे एक बैल जोड आहे. मालक कोणाच जोड आहे? किती दाते आहेत मालक?
हे दुसरा आहे, ते साय जाते.
हा साय दाते आहे आणि हा दुसरा आहे. जोडीची काय किंमत सांगताय?
त्यात 5 लाख.
5 लाख रुपये. नाव पत्ता सांगा.
हरिदास बाबा जवळगे.
Mobile number.
95 95 27 97 46 65.
नाव पत्ता, गाव गाव.
गाव आडेगाव,
तालुका?
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. ओके. व्यवहारात कमी जास्त होतील?
होईल की काहीतरी.
कोणत्या कोणत्या कामाला वापरले?
सगळ्या कामाला.
शेती कामाला सर्व चालतायत.
हो, सगळ्या सगळ्या शेती, सगळी कुठेही जोडायची, कुठे बी जोडा शेतीला.
ठीक आहे, धन्यवाद मामा. पाहू शकता मोठ्या मापाची ताकदीची धिप्पाड बैल जोड आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. व्यवहारात कमी जास्त होतील. धन्यवाद. पाहू शकता धिप्पाड ताकदीचा बैल आहे.
कशासाठी वापरलाय?
शेतीकाम.
शेती कामाला. बडाव आहे काय? किती जाते?
आता जुळलाय.
काय किंमत सांगताय?
90,000.
व्यवहारात कमी जास्त होतील?
होतील.
नाव पत्ता सांगा.
सांगोला, भारत गडदे नाव आहे. फोन नंबर 7709332800.
पाहू शकता, धिप्पाड ताकदीचा मोठ्या मापाचा खिल्लार खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. किती दाते आहेत? जुळलेली जोड आहे. जुळलेली बडाव जोड आहे. काय किंमत सांगताय जोडीचे?
सांगतो 31.
31. आपलं नाव पत्ता सांगा.
आप्पा बाबा गडदे.
गाव?
चिंचोली, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
96 37 98 95 65.
पाहू शकता, अशा प्रकारची खिल्लार जोड आहे. ही आपलीच का? याची काय सांगितली किंमत?
यांची 1.25 लाख सांग.
1.25 लाख. किती दाते आहेत? दाते. शेती कामाला सर्व चालतायत. पलीकडची जोड, ती जोड किती दाते आहे? जुळलेले. काय किंमत सांगताय?
ती एका 70,000 सांगतोय, ती पड्याला दिला आहे.
ह्याची 70,000, ती 47 ला दिला. पाहू शकता, ज्यांना कोणाला शेती कामासाठी मजबूत ताकदीचे खिल्लार बैल हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालक, मोबाईल नंबर सांगा.
96 37 98 95 65.
ओके, धन्यवाद मालक. पाहू शकता, मोठ्या मापाचे ताकदीचे खिल्लार बैल आहेत आणि प्युअर खिल्लार मधून जातीवंत आहेत. मालकांकडे पाहू शकता कशा प्रकारचे खिल्लार आहेत मोठ्या मापाचे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार आहेत बाजारामध्ये. पाहू शकता, कालवड आहे, चेहऱ्याला देखणे, शरीरानं थोडी आबळ झालेली आहे खाण्यापिण्याच्या बाबतीत. पाहू शकता, काजळी खिल्लार कमी वयाची कालवड आहे, उंची कमी आहे, आटोपशीर शरीर आहे. मामा, कालवड कोणाची? पाहू शकता, बारीक माप आहे, शिंगाला जुळट आहे, हल्लीकर सारखी जवळ शिंग आहेत, परंतु काजळी खिल्लार आहे. वय काय कालवडीचं?
वय काय?
2 वर्ष. काय किंमत सांगते?
25.
25. व्यवहारात कमी जास्त होतील?
होतील.
हिची आई दूध किती देत होती?
दूध खिलारला काय निघायचं आहे?
आपलं नाव पत्ता सांगा.
गजेंद्र नामदेव येरकर, दानोर, दानोर, तांदवाडी.
गाव? तालुका सांगोला.
नाही, माळशिरस.
माळशिरस. मोबाईल नंबर आहे बाबा?
अरे मोबाईल नंबर आहे.
पाहू शकता, मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे 9970472755. दुसरा आहे 9922192648. ज्यांना कोणाला कालवड पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. खूप चपळ चालक आहे, सुंदर देखणी आहे. पाहू शकता कमी वयाचे खोंड आहेत, गरम रक्ताचा खोंड आहे, चपळ चालक पाहू शकता. व्यवहार चालू आहे. काय किंमत सांगताय 5-6 महिन्याची? 45. व्यवहारात कमी जास्त होतील. नाव पत्ता सांगा की.
नाव गाव लोगाव. हा.
लोहगाव, तालुका जत.
लोगाव. हा.
नाव तुमचं?
बयाजी गडदे.
मोबाईल नंबर आहे?
आहे की.
सांगा.
9881631849.
कुठल्या वयाची पैदास आहे?
ही होय, ही ह्याचा आहे, माडगावच्या बैलाचा आहे.
माडग्याचा कोणाचा बैल?
ती लांडगे.
लांडग्याच्या बैलाचा. ओके, धन्यवाद. पाहू शकता काजळी खिल्लारमध्ये मांडग्याच्या लांडग्यांच्या बैलाचं म्हणते पैदास. पाहू शकता बाजार आहे, सगळीच माहिती खरी असेल असं नाही, परंतु प्रत्यक्ष खात्री करून शहानिशा करून. वय काय मालक? 5 महिने. कुठल्या वयाचा खोंड आहे? आबा मोठे. कुठले आबा मोठे? गिरडी. गुलाब मोठेंच्या वळूच आहे. काय किंमत सांगितली याची?
90,000 सांगतोय.
90,000. व्यवहारात कमी जास्त होतील.
होईल काहीतरी कमी जास्त करू.
पाहू शकता हे दोन खोंड आहेत मालकांकडे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कमी वयाचे आणि तंदुरुस्त निरोगी खोंड आहेत, पाहू शकता. धन्यवाद मालक. पाहू शकता काजळी खिल्लार गाय, काजळी खिल्लार कालवड आहे. मालक तुम्ही तुमची आहे का कालवड? जोडीदाराची आहे. बरं, ही गाय तुमची आहे? गाय वेलेले गाब आहे? हा खोंड आहे खाली. किती वयाचा खोंड आहे? 1.5 महिन्याचा आहे. कुठल्या वयाचा खोंड आहे? कोणतं गाव? पाहू शकता गादेगावच्या कोणाच्या ओळख आहे?
पाहू शकता, गादेगावच्या मुलांनी यांच्या काजळी खिल्लार वळूचा खोंड आहे आणि काजळी खिल्लारच खोंड पडलेला आहे. पाहू शकता, एकदम काजळी खिल्लार आहे आणि शिवाय ही गाय आहे त्याची आहे. गाय दूध किती देते का काढतच नाही मामा?
एक लिटर काढतोय, एक लिटर काढतोय आणि बाकीचं ह्याला सोडतोय.
सकाळी संध्याकाळी एक एक लिटर का एक एक तांब्या काढताय? एक एक लिटर काढताय, बाकीचं वासराला सोडताय. काय किंमत सांगितली?
60,000 रुपये.
60,000. व्यवहारात कमी जास्त होतील. नाव पत्ता सांगा.
गादेगावचा आहे मी. नारायण अरुण कांबळे.
मोबाईल नंबर आहे?
9503435467.
9503435467. पाहू शकता हा खोंड आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. प्युअर काजळी खिल्लार मधला खोंड आहे आणि शिवाय गाय आहे. आणि हे जे 45 म्हणतायत, पाहू शकता कालवड आहे काजळी खिल्लार. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता कालवड आहे गरुड नाकी. पाहू शकता सलगरे गजा किंवा जे मांडग्या खाणीतील बैल आहे माळी यांचा, त्या बैलासारखे गरुड नाकी कालवड आहे. आणि पाहू शकता गाय काय एकत्र आहे?
एकत्र.
एकत्र. पलीकडची काय किंमत सांगितली कालवडीची?
पलीकडे
हं? मोठ्या 40,000.
40,000.
कुठल्या वळूची कालवड आहे पलीकडची? कुठल्या वळूची कालवड आहे?
अरे काय मला सांगता येत नाही कुठले वडील माहिती.
वडील वडील
वडील म्हणजे
तिचा बाप. कुठला खोंड भरला होता?
कोणतं काय नाव?
कुठल्या वळूची पलीकडची कालवड आहे?
पलीकडे रामचरण जाधव.
कुठली? रामचरण कोणत्या गावची?
जाधव. पंढरपूर.
पंढरपूर. काय किंमत सांगितली?
ते साहेब 55,000.
55. गाव आहे का खाली?
गाव आहे 3 महिन्याचे.
कुठल्या वळूची भरलाय?
ते रामचरण जाधवच्याच.
आणि अलीकडची कालवड वय?
अलीकडली आपली ह्याला भरली होती.
पंढरपूर खपालीच्या वळूची आहे. वय काय?
अलीकडल्या कालवडी 10 महिने.
10 महिने. काय किंमत सांगताय?
45,000.
45. व्यवहारात कमी जास्त होतील. नाव पत्ता सांगा.
गणेश महादेव देवकर, 9370378012, राहणार कौडगाव, तालुका परांडा.
Mobile number?
9370378012.
Okay, धन्यवाद. पाहू शकता चित्र कोसा खिल्लार आहे.
कशाला वापरलाय?
अवताला वापरलाय, गुराला.
अवताला गुराला चालवलाय. किती दाते आहे?
काय ते.
साई दाते. आपलं नाव पत्ता सांगा.
भगवान आनंद गोळसे, लक्ष्मीनगर.
तालुका?
सांगोला, जिल्हा सोलापूर.
कुठल्या वळूची पैदास होती?
हे वळूजी बाहेरले पाहिजे.
बाहेरल्या वळूची. म्हणजे तुम्ही काल खोंड घेतला होता. काय किंमत सांगताय आता?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. मोबाईल नंबर आहे?
काय पण काढायला लागतो मला वाटतं.
बरं, ठीक आहे. व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता, मालकांकडे मोबाईल नंबर नाही आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी प्रत्यक्ष येऊन पहा, मालकांशी संपर्क साधा. कुठल्या वळूची पैदास आहे?
मयम.
मयमच्या कोणाच्या? तिच्या आई दूध किती देत होते?
दूध देत होती
हा.
3 लिटर हिशोबात, 3, 3.5.
म्हणजे सकाळी दीड, संध्याकाळी दीड.
हा, एका टायमाला.
एका टायमाला तीन. किती महिन्याची कालवड आहे?
हे 8-9 महिन्याचे आहे.
भोवरा बट्टा जागेवर आहे सगळं.
काय नाही.
काय किंमत सांगताय?
51,000.
51,000. व्यवहारात कमी जास्त होतील. नाव पत्ता सांगा आपलं.
पांडुरंग रामचंद्र बागल.
पांडुरंग रामचंद्र बागल, गादेगाव,
तालुका पंढरपूर.
तालुका पंढरपूर. Mobile number?
9960.
9960.
565698.
565698. ठीक आहे. पाहू शकता, हे मालक आहेत. कालवड तुम्हाला दाखवतो. काजळी खिल्लार आहे, गरम रक्ताचे आहे, खोंडासारखी चपळ चालक आहे आणि घरून कधी बाजारात नसल्यामुळे पाहू शकता किती हाल करून घेते कालवड. आणि एकदम काजळी खिल्लार मधली जबरदस्त गरम रक्ताची आहे. चांगल्या पैदाशीसाठी खूप चांगले आहे. पाहू शकता, एकदम गरम रक्ताची चपळ चालक, खोंडापेक्षा गरम रक्ताची, खोंड कमी, खूप जबरदस्त सुंदर देखणी काजळी खिल्लार कालवड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. जबरदस्त आहे, कासेचा घेर जबरदस्त आहे, चारी सडाच्या मध्ये अंतर आहे, पाहू शकता.